लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात वीस मे रोजी मतदान होत असल्यानं पोलीस दलातील सर्वांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्था विभागानं त्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत. त्यामुळे नाशिक शहर आणि ग्रामीण पोलिसांना मतदान होईपर्यंत ऑन ड्युटी राहावं लागणार आहे. मतदानासाठी पोलिसांची तयारी अंतिम टप्प्यात आहे. बंदोबस्ताचं नियोजन पूर्ण झालंय. अतिरिक्त पोलिसांची कुमक सतरा मे पर्यंत नाशिकमध्ये दाखल होणार आहे. यासह नाशिक ग्रामीण आणि शहर पोलीस दलातील सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या साप्ताहिक सुट्ट्या आणि सर्व प्रकारच्या रजा रद्द करण्यात आलेल्या आहेत. फक्त वैद्यकीय रजा पोलिसांना घेता येणार आहे. वीस मे पर्यंत किरकोळ रजा बंद असतील. अठरा ते वीस मे पर्यंत साप्ताहिक सुट्टी बंद असेल. पोलीस आयुक्त परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षकांनी याबाबत सूचना दिलेल्या आहेत. मतदानाचा बंदोबस्त सतरा ते वीस मे पर्यंत असेल. एकवीस मे रोजी दुपारनंतर बंदोबस्त रवाना होणार आहे. विशेष शाखेत अतिरिक्त बंदोबस्ताचं नियोजन आता सुरू आहे. संजय परमार, nashik news, Nashik.